पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर बस स्थानकांवरील प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Ambernath तालुक्यातील badlapur बस स्थानकाची पुरती दुरवस्था झाली आहे. badlapur हे Ambernath तालुक्यातील सर्वात मोठं बस स्थानक आहे. या बस स्थानकातून ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी दररोज प्रवास करतात. तसंच काही लांब पल्ल्याच्या बस सुद्धा इथून सुटतात. मात्र या बस स्थानकाची पुरती दुरवस्था झाली आहे. या बस स्थानकात आणि परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे बस स्थानकात प्रचंड दुर्गंधी येत असल्यानं प्रवाशांना स्थानकात बसणंही मुश्किल झालंय. तर रात्रीच्या वेळेस इथं लाईटचीही व्यवस्था नसल्यानं गर्दुल्यांचा हा अड्डा बनलाय. या बस स्थानकाच्या परिसरात दारूच्या बाटल्या पडलेल्या आढळतात. बस स्थानकाच्या या दुरवस्थेबाबत प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
पूर्ण काम आहे. तुम्ही बघता ना बाहेरून बसायला जागा आहे का, बाकडं आहे का? तेच ना म्हटलं, नाही फॅन नाही, काही नाही. रात्रीच्या वेळेला नाही लाईट वगैरे काहीच नसतं. आता कचरा आजूबाजूला ढीग दिसतात, आपण काय बोलणार?
काय मस्त इथे बसायला नाही, सगळीकडे घाण पसरले, कचरा वगैरे सगळा तसाच आहे. आणि दुसरं काय, बसायला शेड सुद्धा नाही. आतमध्ये बसावं तर आतमध्ये बसायला जागाच नाही, सगळं घाण आहे. बसणार कुठे लेडीज वगैरे? आणि ऊन बघा किती.
खूप कचरा आहे आजूबाजूला. हो ना, आता किती वर्ष आम्ही इथे ट्रॅव्हल्स करतो मुरबाड ते badlapur, तरी पण तीच परिस्थिती आहे. आज नऊ दहा वर्ष तर होऊन गेल्या परिस्थिती. बाथरूमला जागा नाही तिकडे, दलदल आहे तिकडे, घाण गलिच्छ तो सर्व परिसर आहे हा.
वास येतो, काय बसणार? घाण बघा, काय बसण्याची व्यवस्था किती आहे, काय बोलणार?
बाकडं पण नाही.
नाही लेक क्वार्टर जाण्याची व्यवस्था नाही, काय नाही. कधी गाडी आली येते, नाही तर ती पण कॅन्सल होते. मुरबाडची बोला, पनवेलची बोला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.